म्हणून तो कामात सातत्य असावं. आता बरेच मी MPSC UPSCची परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांना पाहतो, रात्रंदिवस ते घोकत बसतात. ठीक आहे, कामात सातत्य असावं, अशा प्रकारचं सातत्य नाही. तुम्ही जे काम हाती घेतलं आहे ते नेहमी करत जा, पण सतत रात्रंदिवस तेच तेच करा असं मी म्हणणार नाही. तुम्ही कामात बदल करा. आता मी एक हाती पुस्तक घेतलं आहे, ते मला माहीत आहे की काही महिनाभर ते काम चालणार आहे. मी सकाळी 4 वाजता उठतो, 4 ते 5 कॉम्प्युटरवर बसतो, 5:30पर्यंत वाड्यात फिरून घेतो, चहा बनवतो. त्यानंतर 2-4 पानं झाल्यानंतर कॉम्प्युटर बंद करतो, शेतात होतो. आणि हा कामात बदल झाल्यानंतर निश्चितच आपल्या कामाचा वेग वाढतो, उत्साह वाढतो. आता मी आधीही PhDचं काम करत होतो, रात्री 4-4 वाजेपर्यंत करत होतो, करत नव्हतो असं नाही, पण माझे छंद जोपासून मी ते काम करत होतो. निवड आपल्या छंदांना तिलांजली द्या आणि एखाद्या कामाला वाहून घ्या असं मी म्हणणार नाही. आता वस्तुस्थिती आहे, मी अकोल्याला होतो, पैठणला होतो, म्हणजे पारस आणि बाळापूर तिथे. अकोल्याला मच्छी मार्केटजवळ पोलीस स्टेशनच्या समोर एक भंगार बाजार असायचा. मी त्यातल्या वस्तू विकत घेत होतो आणि त्या दुरुस्त करत असतो. मी आर्टचा विद्यार्थी, त्यातलं काही ज्ञान नसायचं, पण ट्रायल अँड एरर मेथडने मी बऱ्याच वेळा अनेक वस्तू दुरुस्त केल्या आणि त्या दुरुस्त करून मी मित्रांना वाटत होतो. त्या कवडीमोल भावाने मिळायच्या, दुरुस्त झाल्यानंतर त्यांचं मूल्य वाढायचं आणि मित्रांना त्या भेट म्हणून द्यायच्या. कधी कधी 12-12, 1-1, 2-2 वाजेपर्यंत मी ते काम करत होतो. पण बऱ्याच वेळा मलाही वाटायचं की आपण आपला मौल्यवान संशोधनाचा वेळ अशा भंगार कामामध्ये घालतो.
खरं म्हणजे या कामात आपण वेळ द्यायला नको, आपलं आपलं जे काम आहे ते करायला हवं. मी तेही करून पाहिलं, पण आपलं जे मूळ काम आहे ज्याला आपण सातत्य ठेवायचं म्हणतो, आपण जर आपले छंद जोपासले नाहीत तर त्या कामाकडे आपलं पूर्ण दुर्लक्ष होतं आणि ते काम आपल्याला करावंसं वाटत नाही, कंटाळतो माणूस. म्हणून सातत्य ठेवा, काम करत राहा, पण कामात बदल करा. सतत काम करत राहा, पण तेच तेच काम नको, त्यात बदल करा. कामातील बदल म्हणजे ही आपली विश्रांती असते. धन्यवाद. योग्य वाटलं तर घ्या.